वक्फ मंडळ दुरुस्ती विधेयक आज प्रश्नोत्तराच्या तासानंतर दुपारी 12 वाजता लोकसभेमध्ये मांडलं गेलं. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री kiren rijiju यांनी लोकसभेमध्ये हे विधेयक मांडलं. त्याच्यावरती दुपारी 12 पासून किमान 8 तास चर्चा होईल असं लोकसभा सभापती बिर्ला यांनी काल सांगितलं होतं. मात्र विरोधकांनी याच्यावरती 12 तासांची चर्चा करण्याची मागणी केलेली होती. आज समोर आलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं या विधेयकास विरोध करण्याची भूमिका घेतलेली आहे. वक्फ दुरुस्ती विधेयकावरती त्यांच्या खासदार सुप्रिया सुळे म्हणाले आहेत की आम्ही इंडिया आघाडीसोबत आहोत आणि इंडिया आघाडी पूर्ण ताकदीने एकत्र राहील. सरकारकडून सातत्यानं सांगितलं गेलेलं आहे की या विधेयकाचा उद्देश गरीब मुस्लिमांना न्याय देणं आणि मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क प्रदान करणं हा आहे. तरीसुद्धा हे विधेयक लोकसभेमध्ये मांडल्यापासून या विधेयकाला जोरदार विरोध सातत्याने होताना दिसतोय. आज आपण माहिती घेऊयात या वक्फ मंडळ दुरुस्ती विधेयकाची, कोणते कोणते बदल केले जाणार आहेत ते बघूयात, सरकारची या विधेयकामागची भूमिका काय आहे ते समजून घेऊयात, Waqf Board म्हणजे काय आणि या संदर्भातल्या काही फॅक्ट्स याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अनुराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दिल्लीचं एकूण क्षेत्रफळ 3.6 लाख एकर आहे, तर वक्फ बोर्डाकडे 9 लाख एकरापेक्षा जास्त जमीन आहे. रेल्वे आणि संरक्षण मंत्रालयानंतर देशामध्ये वक्फ बोर्डाकडे सर्वाधिक जमिनी आहेत आणि याच्याविषयीच्या चर्चा आपण ऐकलेल्या असतील. आपण सुद्धा सातत्याने या संदर्भात व्हिडिओ सुद्धा केलेले आहेत. आता थोडंसं मागं जाऊन याचा इतिहास सांगतो. वक्फचं नियमन करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीमध्ये 1923 मध्ये लागू करण्यात आला होता. त्याला मुसलमान वक्फ कायदा 1923 असं नाव देण्यात आलेलं होतं. स्वतंत्र भारतामध्ये 1954 मध्ये पहिल्यांदा वक्फ कायदा करण्यात आला आणि त्यावेळेस केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली. त्यावेळेस वक्फ बोर्डाचे अधिकार मर्यादित होते. मात्र 1995 मध्ये नरसिंहराव सरकारनं 1954चा कायदा रद्द करत नवीन वक्फ कायदा मंजूर केला आणि त्यामध्ये त्यांनी वक्फ बोर्डाला अधिक मोठ्या प्रमाणात व्यापक असे अधिकार दिले. Waqf Board अधिनियम 1995 नुसार जर एखादी संपत्ती कोणत्याही उद्देशाशिवाय पवित्र धार्मिक मानली गेली तर ती वक्फची संपत्ती असते आणि ती संपत्ती वक्फची कशी नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी ही त्या जमिनीच्या किंवा त्या प्रॉपर्टीच्या मालकाची असते. वक्फ दुरुस्ती विधेयक 8 ऑगस्ट 2024 रोजी लोकसभेमध्ये सादर करण्यात आलं होतं. या विधेयकाविरोधात देशभर निदर्शनं झाली आणि त्याच्यानंतर या विधेयकाचा मसुदा संसदेच्या संयुक्त संसदीय समितीकडे अर्थात JPCकडे पाठवण्यात आला. 27 जानेवारी 2025 रोजी JPCनं या मसुदा विधेयकाला मान्यता दिली. JPCमध्ये उपस्थित असलेल्या NDAच्या खासदारांनी सुचवलेल्या 14 दुरुस्त्या स्वीकारल्या गेल्या आणि विरोधी खासदारांनी सुचवलेल्या दुरुस्त्या नाकारल्या गेल्या. JPCचा अहवाल 13 फेब्रुवारी 2025 रोजी संसदेमध्ये मांडण्यात आला. 19 फेब्रुवारी 2025ला मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे विधेयक मंजूर झालं आणि आज संसदेत मांडलं गेलं. आता Waqf Board नेमकं आहे काय हे सांगतो.
अल्लाह आणि इस्लामच्या नावावरती धर्मदाय हेतूनं दान केलेली संपत्ती म्हणजे वक्फ असं सांगतात. ही संपत्ती मालमत्तेच्या स्वरूपामध्ये स्थावर आणि जंगम अशा दोन्हीही स्वरूपाची असू शकते. मुस्लिम कायद्याद्वारे मान्यता प्राप्त धार्मिक किंवा धर्मदाय हेतूंसाठी मालमत्तांचं कायमस्वरूपी केलेलं समर्पण म्हणजेच वक्फ असं मानलं जातं. या मालमत्ता धर्माव्यतिरिक्त इतर कोणत्याही कारणासाठी विकल्या किंवा वापरल्या जाऊ शकत नाहीत. पैगंबर मोहम्मद यांच्या काळात 600 खजुरांच्या झाडांचं एक बाग हे वक्फचं सर्वात जुनं असं उदाहरण मानलं जातं. आता याच्यातून मिळणारं उत्पन्न मदिनातील गरिबांना मदत करण्यासाठी वापरलं जात होतं असं सांगितलं जातं. आता हे Waqf Board नेमकं कसं काम करतं हे सुद्धा जाणून घेऊयात. Waqf Board देशभरामध्ये जिथं जिथं कब्रस्तान आहे तिथं कुंपण घालते आणि तिथे त्याच्या आजूबाजूची जमीन सुद्धा आपली मालमत्ता म्हणून घोषित करतं. Waqf Board या कबरी आणि आजूबाजूच्या जमिनीचा ताबा घेतं. 1995च्या वक्फ कायद्यानुसार जर वक्फ बोर्डाला जमीन वक्फ मालमत्ता आहे असं जर का वाटत असेल तर ती जमीन वक्फची कशी नाही हे सिद्ध करण्याची जबाबदारी जमिनीच्या खऱ्या मालकावरती आहे. Waqf Board कोणत्याही खाजगी मालमत्तेवरती हक्क सांगू शकत नाही असं 1995चा कायदा नक्कीच सांगतो, पण ही मालमत्ता खाजगी आहे हे कसं ठरवलं जाईल हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. वक्फ बोर्डाला केवळ मालमत्ता वक्फची आहे असं जर का वाटत असेल तर त्याला कोणताही दस्तऐवज किंवा पुरावा सादर करण्याची गरज नाही. आत्तापर्यंत दावेदार असलेल्या व्यक्तीलाच सर्व कागदपत्र आणि पुरावे द्यावे लागलेले आहेत आणि तसं त्याच्यामध्ये सांगितलं सुद्धा गेलेलं आहे. अनेक कुटुंबाकडे जमिनीची पक्की कागदपत्र नाहीत आणि हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती असतं. ताबा घेण्यासाठी कोणताही कागद सादर करावा लागत नसल्यानं Waqf Board त्याचा फायदा घेत आलेलं आहे असा आरोप सातत्यानं झालाय. जवळजवळ सर्व मुस्लिम प्रार्थना स्थळं Waqf Board कायद्याअंतर्गत येतात, परंतु काही अपवाद आहेत. उदाहरण जर का द्यायचं म्हटलं तर हा कायदा अजमेर शरीफ दर्ग्याला लागू होत नाही. त्याच्या व्यवस्थापनासाठी दर्गा ख्वाजा साहेब कायदा 1955 हा ऑलरेडी अस्तित्वात आहे. आता या वक्फ बोर्डामध्ये नेमकं कोण कोण असतं ज्याच्यामध्ये दुरुस्ती केली जाणार आहे. आधी बघा, या मंडळामध्ये राज्य सरकारने ठरवलेले एक अध्यक्ष, 2 सदस्य असं होतं. त्यात मुस्लिम आमदार, मुस्लिम खासदार, मुस्लिम नगर रचनाकार, मुस्लिम वकील, मुस्लिम विद्वान या सगळ्यांचा समावेश होता. मंडळाकडं मालमत्तेचा हिशोब ठेवण्यासाठी एक सर्वेक्षण आयुक्त देखील होता. सर्व सदस्यांचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा. राज्य सरकार उपसचिव दर्जाच्या IAS अधिकाऱ्याची बोर्डाचा CEO म्हणून नियुक्ती करत होता आणि ते मंडळाच्या निर्णयांची अंमलबजावणी सुद्धा करत होते. वक्फशी संबंधित प्रकरणांसाठी स्थापन केलेल्या न्यायालयाला Waqf Board ट्रिब्युनल असं म्हटलं जात होतं. आता या वक्फ कायद्यामध्येच आता हे जे मंडळ जे आहे, ही जी एकूण रचना सांगितली, वक्फ म्हणजे काय किंवा ते कशा पद्धतीने निर्णय घेत होते, हे सगळं बघता याच्यामध्ये बदल केले जाणार आहेत. 14 महत्त्वाचे बदल प्रस्तावित आहेत. आता संयुक्त संसदीय समिती ज्यावेळेस या संदर्भात स्थापन केली गेली होती तर सत्ताधारी पक्षाने त्यांच्या सदस्यांनी एकूण 14 शिफारशी केल्या होत्या, तर विरोधातल्या इंडिया आघाडीतील सदस्यांनी 44 बदल या विधेयकामध्ये सुचवले होते. मात्र विरोधकांनी जे 14 बदल सुचवलेले होते किंवा ज्या शिफारशी केलेल्या होत्या त्या नामंजूर करण्यात आल्या, तर सत्ताधारी NDAच्या सदस्यांनी सुचवलेल्या 14 शिफारशी मात्र मंजूर करण्यात आल्या. आता ज्या शिफारशी त्यांनी केलेल्या होत्या, ज्या मंजूर झालेल्या आहेत, त्याच्यानुसार वक्फ बोर्डाच्या रचनेमध्ये आता बदल केला जाणार आहे. कलम 9 आणि कलम 14 मध्ये बदल करून 2 महिला सदस्यांचा याच्यामध्ये समावेश केला जाणार आहे. गैर मुस्लिमांचा सुद्धा समावेश केला जाणार आहे. शिया आणि सुन्नी यांच्यासह मागास मुस्लिम समुदायातील सदस्य सुद्धा आता याच्यामध्ये असणार आहेत. बोहरा आणि आगाखानी मुस्लिम समुदायासाठी स्वतंत्र Waqf Board स्थापन केलं जाणार आहे. केंद्र सरकार केंद्रीय वक्फ काउन्सिलमध्ये 3 खासदार आता नेमणार आहे. 2 लोकसभेतील असणार आहेत आणि 1 जण राज्यसभेतील असणार आहे. आता ते मुस्लिमच असावेत असं काही नाहीये, आवश्यक नाहीये. आत्तापर्यंत असं होत होतं की तिन्ही खासदार हे मुस्लिम होते, इथून पुढे तसं असणार नाहीये, अर्थातच मंजूर झाल्यानंतर. वक्फ बोर्डाच्या मालमत्तेवरती नियंत्रण असण्यासंदर्भात कॅग किंवा सरकारने नियुक्त केलेले ऑडिटर जे आहेत ते वक्फ मालमत्तेचं ऑडिट करतील. मालमत्तांच्या सर्वेक्षणासाठी राज्य सरकार सर्वेक्षण आयुक्तांच्या जागी जिल्हाधिकाऱ्यांची नियुक्ती करणार आहे. मंडळाला आपल्या मालमत्तेची जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये नोंदणी ही करावीच लागणार आहे. जिल्हाधिकारी कोणत्याही वक्फ मालमत्तेचे सरकारी मालमत्तेमध्ये रूपांतर करू शकतात. जर त्या व्यक्तीने सहमती दर्शवली तर त्याला महसुली नोंदीमध्ये बदल करून त्याचा अहवाल राज्य सरकारला द्यावा लागणार आहे. जोपर्यंत जिल्हाधिकारी कोणत्याही वादग्रस्त मालमत्तेचा अहवाल देत नाही तोपर्यंत ती वक्फ मालमत्ता म्हणून गणली जाणार नाही. याचा अर्थ जोपर्यंत सरकार निर्णय घेत नाही तोपर्यंत Waqf Board जे आहे ते मालमत्तेवरती नियंत्रण ठेवू शकणार नाही. म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांचा रोल आता फार महत्त्वाचा असणार आहे. कागदपत्रांशिवाय कोणतीही मालमत्ता वक्फ म्हणून गणली जाणार नाहीये. उदाहरणार्थ वक्फ नाव नसतानाही मशिदी वक्फ मालमत्ता होत्या, आता तसं होणार नाही. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे कलम 40 जे आहे यातलं हे पूर्णपणे संपेल. या अंतर्गत वक्फला कोणतीही मालमत्ता आपली मालमत्ता म्हणून घोषित करण्याचा अधिकार होता. आता या संदर्भात ज्या काही चर्चा होत्या त्या आपण सगळ्यांनी ऑलरेडी ऐकलेल्या आहेत. आता वक्फ ट्रिब्युनल जे आहे त्या ट्रिब्युनल संदर्भात वक्फ ट्रिब्युनलचा जो काही निर्णय असेल त्याला आव्हान दिलं जाऊ शकतं. आत्तापर्यंत काय होत होतं तर ज्या ट्रिब्युनलने दिलेला जो निर्णय आहे त्याला दिवाणी, महसूल किंवा अन्य न्यायालयामध्ये आव्हान देता येत नव्हतं. आता इथून पुढे ते न्यायालयात आव्हान देता येऊ शकतं. आणि नवीन कायदा जो आहे तर आता कोणतीही सरकारी मालमत्ता वक्फ मालमत्ता म्हणून घोषित केली गेली असेल तर ती यापुढे वक्फ मालमत्ता राहणार नाही, हे या सगळ्या एकूण बदलांमध्ये असणार आहे. आता सरकारचा उद्देश काय आहे हे समजून घेणं फार गरजेचं आहे बघा, कारण की सरकारने मागच्या वर्षी हे विधेयक समोर आणलं होतं, आता ते फायनल होण्याच्या दिशेने जाते. विधेयकाचं नाव त्यांनी ठेवलं होतं एकत्रित वक्फ व्यवस्थापन, सक्षमीकरण, कार्यक्षमता आणि विकास कायदा. सरकारचा उद्देश आहे गरीब मुस्लिमांना न्याय देणं आणि मुस्लिम महिलांना त्यांचा हक्क प्रदान करणं. तसेच नवीन तरतुदी जी आहे त्याच्यानुसार मुस्लिम महिलांना आणि बिगर मुस्लिमांना सुद्धा याच्यामध्ये प्रतिनिधित्व मिळणार आहे. आता मी तुम्हाला ते सांगितलं होतं की रचनेमध्ये जे बदल केले जाणार आहेत.
विधेयकातील तरतुदीनुसार वक्फ बोर्डाला त्यांच्या मालमत्तांमधून जे उत्पन्न मिळतं ते देणगीसाठी खर्च करावं लागणार आहे. 2022 पासून आत्तापर्यंत देशातील विविध उच्च न्यायालयांमध्ये वक्फ कायद्याशी संबंधित सुमारे 120 याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये विद्यमान कायदा जो आहे त्याच्यामधल्या अनेक त्रुटी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे यापैकी सुमारे 15 याचिका या मुस्लिमांच्या आहेत. याचिकाकर्त्यांचा सर्वात मोठा युक्तिवाद असा होता की कायद्याच्या कलम 40 नुसार वक्फ कोणत्याही मालमत्तेला आपली मालमत्ता म्हणून घोषित करू शकतो. त्याविरुद्ध कोणतीही तक्रार फक्त Waqf Board ट्रिब्युनलमध्येच करता येते आणि यावरती अंतिम निर्णय फक्त ट्रिब्युनल्स घेतो. वक्फ सारख्या शक्तिशाली संस्थेच्या निर्णयाला न्यायालयात आव्हान देणं हे सामान्य लोकांना सोपं नाही, अशा पद्धतीचे युक्तिवाद केले गेले होते. आता 5 प्रमुख मागण्या या याचिकांमध्ये करण्यात आल्या होत्या. भारतातील मुस्लिम, जैन, शीख अशा सर्व अल्पसंख्याकांच्या धर्मादाय ट्रस्ट आणि विश्वस्तांसाठी एकच कायदा असायला हवा. धार्मिक आधारावरती कोणतंही न्यायाधिकरण नसावं. वक्फ मालमत्तेवरील निर्णय वक्फ ट्रिब्युनलच नव्हे तर नागरी कायद्यानुसार घेतले गेले पाहिजेत. वक्फ जमीन बेकायदेशीरपणे विकणाऱ्या वक्फ बोर्डाच्या सदस्यांना शिक्षा झाली पाहिजे. आता सरकार या वक्फच्या अधिकाऱ्यांना पगार देतं, पण सरकार या मशिदीमधून काहीही कमाई करत नाही, म्हणून वक्फच्या आर्थिक बाबींवरती नियंत्रण आणलं पाहिजे, ही सुद्धा एक प्रमुख मागणी होती. आणि मुस्लिम समुदायातील विविध वर्गांचा म्हणजे शिया, बोहरा मुस्लिम आणि मुस्लिम महिलांचा सुद्धा याच्यामध्ये समावेश असायला पाहिजे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, वक्फ बोर्डाच्या ताब्यात असलेल्या अनेक मालमत्तांवरून सध्या वाद आहेत. काही ठिकाणी मालमत्ता बळकावल्याची तर काही ठिकाणी मालमत्तांचा वापर योग्य कारणांसाठी होत नसल्याच्या सुद्धा तक्रारी कायमस्वरूपी झालेल्या आहेत. मुस्लिम समुदायाकडून अशा अनेक तक्रारी करण्यात आल्याची माहिती मिळते. अल्पसंख्याक विभागाच्या वामसी पोर्टलवरती अशा एकूण 58,000पेक्षा जास्त तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. तसंच राज्यामधल्या वक्फ बोर्डामध्ये 12,700, Waqf Board ट्रिब्युनलमध्ये 18,400 तर उच्च आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये 150पेक्षा जास्त Waqf Board मालमत्तेशी संबंधित केसेस पेंडिंग असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळे 2019 नंतर Waqf Board कायद्यामध्ये सुधारणा करण्याची मागणी सातत्याने झालेली आहे. आता या विधेयकाला विरोध सुद्धा होताना दिसतोय. अंतिम टप्प्यात आलेला आहे तरी सुद्धा विरोध काही थांबलेला नाहीये. विधेयकात असं म्हटलेलं आहे, जर कोणत्याही मालमत्तेची नोंदणी कायद्यानं ठरवलेल्या पद्धतीने केली गेली नाही तर वक्फ सुधारणा कायद्याच्या अंमलबजावणीच्या तारखेपासून 6 महिन्यानंतर वक्फ अशा कोणत्याही मालमत्तेवर सुनावणीसाठी न्यायालयात जाऊ शकत नाही, असं विधेयकामध्ये म्हटलेलं आहे. मग ह्याच्यानुसार असं म्हटलं जातंय की अनेक वक्फ 500-600 वर्ष जुने आहेत. मग अशा परिस्थितीत त्यांच्याकडे योग्य कागदपत्र असू शकत नाहीत. मुस्लिमांना भीती अशी आहे की त्यांची कब्रस्तानं, मशिदी आणि शाळा आता कायदेशीर वादामध्ये अडकतील. यासोबतच तज्ज्ञांच्या मते विधेयकातील वापरकर्त्याद्वारे वक्फ काढून टाकण्याची तरतूद वादग्रस्त आहे. खरं तर इस्लामिक परंपरेमध्ये एखादी व्यक्ती वक्फ नामाशिवाय आपली मालमत्ता तोंडी वक्फला देऊ शकते. मशिदींच्या बाबतीमध्ये हे सामान्य आहे. तर विधेयकात असं लिहिलं आहे की वक्फ डीड शिवाय कोणतीही मालमत्ता वक्फ करता येणार नाही. म्हणजेच कागदपत्र फार महत्त्वाची आहेत आणि त्याच्यामुळे सुद्धा विरोध होतोय.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की धर्माशी निगडीत व्यवहारांच्या व्यवस्थापनाचं स्वातंत्र्य संविधानानं दिलेलं असून त्यात या विधेयकाद्वारे हस्तक्षेप केला जातोय. हे विधेयक संविधान विरोधी आहे. राम मंदिराच्या देवस्थान समितीवरती बिगर हिंदू चालेल का अशी टीका सुद्धा मागच्या वेळेस झालेली होती. आणि सरकार सातत्याने असं म्हणतंय की मुस्लिम समाजाच्या बेटरमेंटसाठीच ह्या सर्व गोष्टी केल्या जात आहेत, हे बदल केले जात आहेत आणि सरकार तसा दावा सातत्याने करते. अजून एक सरकारने असा दावा केलेला आहे की 2006च्या न्यायमूर्ती सच्चर समितीच्या अहवालातील शिफारशींच्या आधारेच या कायद्यामध्ये बदल केले जात आहेत. या अहवालात असं म्हटलं होतं की वक्फ मालमत्ताच्या तुलनेत त्यांच्याकडून मिळणारं उत्पन्न खूपच कमी आहे. जमिनीपासून वार्षिक 12,000 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळू शकलं असतं, परंतु सध्या फक्त 200 कोटी रुपयेच मिळत आहेत असा दावा त्या अहवालात करण्यात आलेला होता. यासोबतच लोकसभेमध्ये हे विधेयक सादर करताना संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरण रिजिजू म्हणाले होते की या विधेयकाचा उद्देश धार्मिक संस्थांच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करणं नाही. मुस्लिम महिला आणि मागासवर्गीय मुस्लिमांना वक्फ बोर्डामध्ये वाटा देण्यासाठी हे विधेयक आणण्यात आलेले आहे. वक्फ मालमत्तेशी संबंधित वाद 6 महिन्यांच्या आत सोडवण्याची याच्यामध्ये तरतूद आहे, त्याच्यामुळे वक्फमधील भ्रष्टाचारासारखे प्रश्न सुटतील असं त्यांनी म्हटलेलं होतं. या विधेयकाचे सामाजिक आणि राजकीय परिणाम जरी होणार असले तरी सुद्धा मुस्लिम समाजाच्या बेटरमेंटसाठी हे बदल गरज असल्याचे सरकारची भूमिका आहे. आता शेवटचा आणि मुख्य प्रश्न म्हणजे हे विधेयक मंजूर होण्यासाठी सरकारकडे आवश्यक संख्याबळ आहे काय? तर एक गोष्ट लक्षात घ्या की हे विधेयक जर का लोकसभेमध्ये किंवा राज्यसभेमध्ये मंजूर करायचं असेल तर ते साध्या बहुमताने मंजूर करणं आवश्यक आहे. म्हणजे लोकसभेमध्ये 543 पैकी 272 खासदारांचा आणि राज्यसभेमध्ये 245 पैकी 123 खासदारांचा पाठिंबा आवश्यक आहे. आता राज्यसभेमधल्या 9 जागा जवळपास व्हॅकंट आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी ही संख्या कमी होऊ शकते. आता एकूण लागणारं बहुमत लक्षात घेता भाजप, काँग्रेस, JDU, TDP यांसारख्या पक्षांनी त्यांच्या लोकसभेतील खासदारांना चर्चेदरम्यान उपस्थित राहण्यासाठी व्हीप ऑलरेडी बजावलेला आहे. लोकसभेमध्ये भाजपचे 240 खासदार आहेत. आता कमी किती पडत आहेत तर 32 एवढी संख्या कमी पडतीये. TDPचे 16 आहेत, JDUचे 12 आहेत, शिवसेना शिंदे गटाचे 7 आहेत. 16 12 28 आणि हे झाले 7 35, म्हणजे आकडा पलीकडे जाताना आपल्याला दिसतोय. आणि रामविलास पासवान यांचा LJP हा जो पक्ष आहे त्यांचे 5 अजून खासदार आहेत. आणि इतर जर का छोटे मोठे मित्र पक्ष बघितले जसं की RLDकडे 2 आहेत, JDSकडे अजून 2 खासदार आहेत, अपना दल यांच्याकडे सुद्धा सोनेलाल गट जो आहे त्यांच्याकडे 1 खासदार आहे. म्हणजे सरकार अगदी सहजपणे बहुमताचा आकडा गाठू शकतं. मग असे जसं म्हटलं राज्यसभेमध्ये 9 जागा रिक्त आहेत, मग अशा वेळेस 119 खासदारांचा पाठिंबा आवश्यक आहे. भाजपचे तिथे 96 खासदार आहेत, मग इतर जे त्यांचे सहकारी पक्ष आहेत त्यांचे एकूण 19 खासदार आहेत. मग अशा वेळेस सरकारला अजून 6 जागांची जोडणी करावी लागणार आहे, ते अगदी सहजपणे शक्य होऊ शकतं. आता हे विधेयक मंजूर करून घेणं ही सरकारची खरं तर परीक्षा आहे. लोकसभेमध्ये सहजपणे होऊ शकेल, पण राज्यसभेमध्ये 6 जागांची जोडणी करावं लागणं हे सरकारसाठी खरं तर फार महत्त्वाची अशी टेस्ट आहे. जर का हे विधेयक पास झालं नाही तर सरकार अल्पमतात आहे असा त्याचा अर्थ निघू शकतो. अविश्वास प्रस्ताव येण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही, पण लोकसभेमध्ये अगदी सहजपणे ते पास होईल. त्याच्यामुळे शक्यता जरी असली तरी ती फार 0.001% अशी आपण म्हणू शकतो. आणि सरकारनं पुरेशी तयारी निश्चितपणे केलेली असणार. व्हीप ज्या अर्थी बजावलेला आहे त्या अर्थी पुरेशी त्यांनी तयारी केलेली आहे. त्याशिवाय ते अशी रिस्क घेऊन हे विधेयक आणणार नाहीत. आणि सरकारचा उद्देश परत एकदा सांगतो, मुस्लिम समाजाचं बेटरमेंट यासाठी हे सर्व बदल केले जात आहेत, हा सरकारकडून सातत्याने दावा केला जातोय. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.